नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या चॅनलचं नाव आहे Aashirvad SWAMINCHA. तर आपण आज बघूया ह्या पिठाच्या छोट्या गिरणीविषयी माहिती. म्हणजे आमचे बाहेर जर पावसाळ्यात दळायला जायचं म्हटलं तर आमचे खूप हाल व्हायचे. म्हणजे शेतात राहायला एक तर रस्ता त्यावेळेस पण चांगला नव्हता. मग आम्ही काय केलं, म्हटलं एक पिठाची एखादी गिरण आणावी घरी, म्हणून आम्ही पिठाची गिरणी घरी आणली होती त्यावेळेस. आता ती आणल्याला बरेच दिवस झाले बरं का, आमच्याला 2015मध्ये आणली असं शक्यतो आम्ही त्यावेळेस. तर इतकं म्हणजे त्याच्यापासून म्हणजे दळायला जायचा त्रास पण आमचा कमी झाला. आणि हे बघा, आपण ह्या गिरणीविषयी आज माहिती बघूया. तर हे बघा, ही आपली आहे पिठाची गिरणी. तर आपण जर याच्यात गव्हाचं बाजरीचं जर दळायचं म्हटलं ना तर एकदम भारी निघतं. कारण इथं दिले बाजरीसाठी आणि गव्हासाठी. मग काय करायचं, बाजरीत जर टाकलं तर हे बटन दाबायचं आणि गव्हाचं टाकलं ना हे बटन दाबायचं. आणि मग हे बघा, इथं सगळी त्यांनी माहिती पण दिलेली आहे. हे बघा, इथं जाळी नंबर 1 कशासाठी, जाळी नंबर 2, इथं सगळं दिलेलं आहे त्यांनी. पण आम्ही काय करतो, इथं दिलेलं आहे जाळी नंबर 1 ना याच गहू, जाळी नंबर 1 गव्हासाठी नाही, 2 नंबरची गहू बाजरीसाठी आहे, ज्वारीसाठी आहे. पण आम्ही काय करतो शक्यतो म्हणजे आमचं 1 नंबरचे आणि आम्ही काय करायचो, गव्हाचं दळायला गेलं का ते एकदम बारीक यायचं असं आणि पटपटा दळणसुद्धा निघत नव्हतं त्याने. मग आम्ही काय करतो गव्हाचं, मग त्याच्यात वरचं ते चाळण निघत नव्हतं ना एकदम, म्हणजे काहीच नव्हतं निघत, एकदम घासून पीठ यायचं. मग आम्ही काय केलं, 2 नंबरची याच्यासाठी वापरतो गव्हासाठी. 2 नंबरची जर वापरली ना मग एवढं म्हणजे लईच असं घासून दळण येत नाही याचं गव्हाचं. पण आपल्याला जसं आपण चपात्या बनवण्यासाठी जसं दळण लागतं ना, आपण मोठ्या गिरणीतून आणतो ना तसं येतं. मग त्याच्यामुळे आम्ही 2 नंबरची चाळणी ना गव्हासाठी वापरतो. आणि शक्यतो बाजरीचं पण एक आम्ही इथं बाजरीची याला कोणती दिलेली आहे, 2 नंबरचीच दिलेली ना. मग आम्ही 1 नंबरची बाजरीची बरोबर 2 नंबरची आणि मग बाजरीचं आणि गव्हाचं एकाच याने हे करतो आम्ही, काढतो. त्याच्यामुळं बाजरीचं पण म्हणजे छान येतं, एवढं चिकट येत नाही तिने. आणि याचं जर दळायचं असलं ना आपल्याला बट्टीचं आणि दिवाळीचे लाडू बट्टी याच्यासाठी आम्ही 5 नंबरची चाळण वापरतो. वड्याचं आपले हे वडे करतो ना आपण वाळवणीचे पदार्थ, तर त्याच्यासाठी आम्ही 5 नंबरची चाळण वापरतो. मग हे बघा, आता हे बघा, हे आपले चाळण आहे तिथं. हे बघा, एवढ्या पण आहेत गिरणीच्या चाळण आहेत सगळ्या. हे खूपच जाड आहे. हे किती नंबरची आहे, 6 नंबरची. हे खूप जाड येतं याने. आणि ही आपली 4 नंबरची आहे. ही काही नाही, आम्ही पण हा बाई हिने आम्ही 5 नंबरची ना, हिने आम्ही काय करतो, दिवाळीचे लाडू आणि आपली बट्टी किंवा हे असं आपले वडे ते तोडायचे असले का मग यांनी आम्ही हे करतो. मग यांनी एकदम आहे ना, कोणी आम्ही भिजत घालून करतो शक्यतो, पण एखाद्या वेळेस जर आपल्याला टाईम नसला किंवा लाईट नसली किंवा मिक्सर जर असं आपल्याला लाईट नसली, मिक्सर चालू नसलं, मग आम्ही काय करतो, यांनी दळून मळून ठेवतो. भिजत थोडं भिजलं का मग आम्ही त्याचे पण वडे तोडतो.
हे बघा आता याची हे बघा आता. आणि हे बघा आता इथं काय करायचं, हे उघडायचं. आपल्याला जर इथं जाळी जर घालायची असली ना, ही जाळी इथं स्वच्छ करून घ्यायचं. पण अगोदर हा हे कडीचं ब्रश नाही ना स्वच्छ करून घ्यायचं. मग याच्यात ही जाळी बसवायची. अशी जाळी बसवली का हे पॅक करायचं. इथं प्रत्येक गिरणीला वेगवेगळं असतं हे. मग इथं पॅक करायचं. मग इथं हे आपलं हे आधी बांधून घ्यायचं, हे सुट्टं आहे आता. हे काय करायचं, मग हे वेगळं वेगळं असतं ना, मग हे काय करायचं, बांधून घ्यायचं असं. इथं पॅक बांधल्याच्या नंतर आहे ना असं पॅक करायचं. हे सुट्टं असतं हे वरती ना, मग हे काय करायचं, सुट्टं असतं ना, मग हे पॅक करून घ्यायचं इथं. मग हे असं पॅक केलं ना मग टेन्शनच नाही. आणि मग आपण काय करायचं, हे इथं हे लॉक बसवून घ्यायचं याला. या लॉक इथं एक हे लॉक बसवला का म्हणजे आपलं गिरणीचं, म्हणजे आमचं जशी गिरण आणली ना, मग दळण जर काढून ठेवलं तर म्हणजे टेन्शन नाही. किंवा एखादे जर पाहुणे आले, डाळ दळायची जर असलं, काही बेसन पीठ जर नसलं तर मग आम्ही काय करतो, याच्यात डाळसुद्धा दळून निघते. म्हणजे बेसन पीठसुद्धा एवढं भारी निघतं. आम्ही काय करतो, डाळ आणतो, त्याच्यातून काढून ठेवलं का टेन्शनच राहत नाही. त्याच्यामुळं ही गिरण आहे ना म्हणजे सोपी झाली. त्याच्यामुळं ही पिठाची गिरणी ना मला तर खूप आवडली. बाय.